shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये माघ महिन्याला विशेष महत्त्व आहे. माघ महिना कार्तिक महिन्या इतका शुभ मानला जातो. अशा परिस्थितीमध्ये माघ महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेचं महत्त्व देखील खूप जास्त आहे. माघ पौर्णिमेला माघी पौर्णिमा असं देखील म्हणतात. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करणं, दान करणं फार शुभ मानलं जातं. असं म्हणतात की असे केल्याने तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. तसेच अशी मान्यता आहे की या दिवशी गंगा, यमुना आणि सरस्वतीच्या संगमात स्नान केल्याने सर्व पापांपासून मुक्ती मिळते. तसेच देवी लक्ष्मी, भगवान विष्णू आणि शंकरांची पूजा केल्याने सुख समृद्धी प्राप्त होते. माघ पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णूंनी मत्स्य अवतार घेतला, त्यामुळे या दिवशी भगवान विष्णूंच्या पूजेचे महत्त्व विशेष आहे. माघ पौर्णिमेच्या दिवशी विष्णू आणि लक्ष्मी देवीची आराधना केल्याने सुख, समृद्धी आणि आनंद प्राप्त होतो. आणि म्हणूनच आपल्याला माघ पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मी नारायणाची ही अत्यंत प्रभावी सेवा जी आहे ती करायची आहे आणि ही सेवा आपल्याला अजिबात चुकवायची नाही. हा एका पदार्थाचा नैवेद्य आपल्याला देवी लक्ष्मीला अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर माघ पौर्णिमेला सत्यनारायण कधी करायचा आहे, कारण बघा माघ पौर्णिमा जी आहे ती अकरा फेब्रुवारी रोजी संध्याकाळी सहा वाजून पंचावन्न मिनिटांनी सुरू होणार आहे, तर बारा फेब्रुवारी रोजी संध्याकाळी सात वाजून बावीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. तसेच पंचांगानुसार या दिवशी चंद्रोदय संध्याकाळी सहा वाजून बत्तीस मिनिटांनी सुरू होणार आहे. मग आपल्याला नेमका सत्यनारायण कधी करायचा आहे, लक्ष्मीनारायणाची जी सेवा आपल्याला करायची आहे ती कधी कोणत्या वेळेत करायची ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये पौर्णिमेला खास महत्त्व आहे. हा दिवस शुभ आणि पवित्र दिवस मानला जातो. महाकुंभाच्या वेळी या पौर्णिमेचे महत्त्व आणखीन वाढलेले आहे. या दिवशी भगवान विष्णू, देवी लक्ष्मी आणि चंद्रदेव यांची पूजा करण्याची परंपरा आहे. धार्मिक ग्रंथानुसार या दिवशी पूजा आणि दान केल्याने सकारात्मक परिणाम मिळतात. या दिवशी लोक उपवास देखील करतात, गंगा स्नान करतात आणि सत्यनारायणाची पूजा करतात. तर यंदा माघ पौर्णिमा ही उदयतिथीनुसार बारा फेब्रुवारी रोजी साजरी केली जाणार आहे. तरी देखील सत्यनारायण मग तुम्हाला केव्हा करायचा आहे असा बऱ्याचशा लोकांच्या मनामध्ये संभ्रम आहे. बऱ्याचशा घरामध्ये केंद्राप्रमाणे सत्यनारायणाची सेवा केली जाते. आता केंद्रानुसार आपण सत्यनारायण करतो तो प्रदोष काळामध्ये करतो. मग सत्यनारायणाची सेवा जी आहे ती तुम्ही उद्या मंगळवार अकरा फेब्रुवारी रोजी देखील करू शकता. त्याचबरोबर तुम्ही बारा फेब्रुवारी रोजी देखील सत्यनारायणाची सेवा प्रदोष काळी करू शकता, कारण त्या दिवशी पौर्णिमा तिथी जी आहे ती संध्याकाळी समाप्त होणार आहे. त्यामुळे सत्यनारायण तुम्ही उद्याही करू शकता किंवा उद्या नाही जमलं तर बुधवारी केला तरीही चालेल. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उदय तिथीनुसार पौर्णिमा जी आहे ती बारा फेब्रुवारीला सुरू होणार आहे. मग पौर्णिमेचा उपवास नेमका कधी धरायचा आहे, तर पौर्णिमेचा उपवास तुम्हाला बुधवार रोजी पकडायचा आहे.
आणि बुधवारी तुम्ही उपवास पकडला तर बुधवारी सत्यनारायण केला तरी चालेल, कारण बरीचशी लोकं पौर्णिमेचा उपवास करतात. ज्यांच्याकडे उपवास केला जात नाही, फक्त सत्यनारायणाची सेवा केली जाते, तर त्यांनी उद्या सत्यनारायण प्रदोषकाळी केला तरीही चालेल. आता आपल्याला माघ पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मीनारायणाची जी अत्यंत प्रभावी सेवा करायची आहे त्यासाठी आपल्याला माघ पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. शक्य असेल तर ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं. माघ पौर्णिमा ही उदयतिथीनुसार बारा फेब्रुवारी रोजी साजरी केली जाणार आहे. त्यामुळे बुधवारच्या दिवशी आपल्याला पहाटे लवकर उठायचं आहे. शक्य झालं तर ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं. उठल्यानंतर आपल्याला घराची स्वच्छता करायची आहे. आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन ते तीन थेंब गंगाजलचे टाकायचे, कारण या दिवशी पवित्र नदीवरती जाऊन स्नान करण्याला महत्त्व आहे. पण नदीवरती जाऊन स्नान करणं प्रत्येकाला शक्य नाही, म्हणून आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल आणि चिमूटभर हळद टाकून आंघोळ करायची आहे. आंघोळीनंतर न आपल्याला थोडीशी हळद घ्यायची आहे. या हळदीमध्ये आपल्याला गुलाबजल टाकायचं आहे, गोमूत्र टाकायचं आहे, तसेच तुम्ही यामध्ये थोडंसं अत्तर देखील टाकू शकता. आणि त्यानंतर आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती या हळदीच्या पेस्टनी आपल्याला स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचे. बघा, माघ पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मीनारायणाची सेवा केली जाते आणि ज्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती हळदीने स्वस्तिक हे शुभचिन्ह काढलेलं असतं त्या घरामध्ये देवी लक्ष्मी अखंड वास करते, कारण तिला तिच्यापेक्षाही अधिक प्रिय श्रीहरी विष्णूंची सेवा आहे. त्यानंतर पौर्णिमेच्या दिवशी आपल्या घराच्या उंबरठ्यावरती हळदीने लेपन करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला देवपूजा करायची आहे. आता माघ पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत ते मी तुमच्यासोबत शेअर करते. आता जर तुमच्या घरामध्ये सत्यनारायण घातला जात असेल तर त्यावेळेस आपण बाळकृष्णांच्या मूर्तीवरती पाण्याने पंचामृताने अभिषेक करतोच, पण तुम्ही सत्यनारायण करत नसाल तर या दिवशी आवर्जून बाळकृष्णांच्या मूर्तीवरती पाण्याने, दुधाने किंवा पंचामृताने अभिषेक करा. त्याचबरोबर देवघरात असलेल्या महालक्ष्मीच्या मूर्तीवरती किंवा फोटो असेल तर फोटोला स्वच्छ पुसून घ्या, मूर्तीवरती अभिषेक करा. त्यानंतर लक्ष्मीनारायणाचं विधिवत पंचोपचार पूजन करायचं आहे. माघ पौर्णिमेच्या दिवशी सर्व देवी देवता पृथ्वीवरती येत असतात, म्हणूनच आपल्याला या दिवशी सर्व देवी देवतांचं विधिवत पंचोपचार पूजन करायचं आहे. पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करायची आहेत आणि त्याचबरोबर बाळकृष्णांच्या मूर्तीला म्हणजेच भगवान श्रीहरी विष्णूंना तुळशीपत्र किंवा तुळशीच्या मंजुळा अर्पण करायच्या. तुळशीचं देखील या दिवशी विधिवत पूजन करायचं, कारण तुळशीला हरिप्रिया म्हणतात. आता आपल्याला कोणकोणत्या सेवा करायच्या, तर सुरुवात आपल्याला आपल्या कुलदेवीच्या सेवेपासून करायची आहे. पौर्णिमेच्या दिवशी कुलदेवीची सेवा ज्या घरामध्ये होते त्या घरामध्ये कुठलेही दोष राहत नाहीत, आयुष्यात असलेले सर्व अडथळे दूर होतात. तर आपल्या देव्हाऱ्यात असलेल्या कुलदेवीचा टाक आपल्याला घ्यायचा आहे. जर तुम्ही देवांना आंघोळ घालताय त्याच वेळेस तुम्ही कुलदेवीच्या टाकावरती अभिषेक करू शकता. तुमच्या घरातली सगळी विधिवत पूजन झाल्यानंतर तुम्ही या सेवेला बसायचं आहे. त्यासाठी कुलदेवीचा टाक आपल्याला एका तामणामध्ये घ्यायचा आहे आणि कुलदेवीच्या टाकावरती आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन कसं करतात हे सर्वांना माहिती आहे. तर आपल्या उजव्या हाताच्या तीन बोटांनी म्हणजेच अंगठा, मधलं बोट आणि अनामिकेच्या साहाय्याने आपल्याला कुंकुमार्चन देवीच्या चरणापासून मस्तकापर्यंत करायचं आहे.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच नमो नमः, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच नमो नमः या मंत्राचा जप करायचा. नमो नमः म्हटलं की ते कुंकू जे आहे ते देवीच्या चरणापासून मस्तकापर्यंत अर्पण करायचं. आता तुम्ही किती वेळ करू शकता? तर तुम्ही अकरा वेळा करू शकता, सोळा वेळा करू शकता. ज्यांना शक्य आहे त्यांनी एकशे आठ वेळा हे कुंकुमार्चन करावं. एवढी सेवा आपल्याला कुलदेवीची करायची आहे. ही सेवा अजिबात चुकवायची नाही. त्यानंतर आपल्याला लक्ष्मीनारायणाच्या काही प्रभावी सेवा करायच्या आहेत. आता आपण सकाळीच लक्ष्मीनारायणाचं विधिवत पूजन केलेलं आहे, तिथे बसूनच आपल्याला ही सेवा करायची आहे. आता ही जी सेवा आहे तुम्ही बुधवारी पौर्णिमेच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही करू शकता किंवा तुम्ही सत्यनारायण केला प्रदोषकाळी तर त्यानंतर सेवा केली तरीही चालेल. या सेवेसाठी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा, धूप अगरबत्ती लावायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला स्क्रीनवरती जे मंत्र दिसत आहे त्या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. या सेवा करण्यासाठी तुम्हाला नित्य सेवा स्तोत्र मंत्र ही पोथी लागणार आहे. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये जवळपास आता ही पोथी असतेच, पण नसेलच तर तुम्ही यूट्यूबवरती लावून द्या, श्रवण करत ही सेवा केली तरीही चालेल. आता जसं मी तुम्हाला आधी सांगितलं की देवी लक्ष्मीला तिच्यापेक्षाही अधिक प्रिय श्रीहरी श्री विष्णूंची सेवा आहे, त्यामुळे आपल्याला सगळ्यात पहिली जी सेवा करायची आहे ती म्हणजे भगवान श्रीहरी विष्णूंची. तर सगळ्यात पहिल्या सेवेमध्ये आपल्याला व्यंकटेश स्तोत्राचं एक वेळा पठण करायचं आहे किंवा तुम्ही श्रवण करू शकता. आता श्री सुक्तम जे आहे ते तुम्हाला सोळा वेळा पठण करायचं आहे. सोळा वेळा पठण करणार असाल तर सोळा वेळेस तुम्हाला श्री सुक्तम पठण करायचं आणि शेवटच्या वेळी तुम्हाला फलश्रुती म्हणायची आहे. सोळा वेळा पठण करणं शक्य नसेल तर किमान एक वेळा तुम्ही पठण करू शकता. आणि श्री सुक्तमचा पाठ करत असताना तुमच्या घरात जर श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर बघा, विष्णू गायत्री मंत्र तुम्हाला सोळा वेळा बोलायचा आहे. विष्णू गायत्री मंत्र सर्वांना माहिती आहे, तरी मी सांगते की ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. नंतर लक्ष्मी गायत्री मंत्र ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णू पत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात हा मंत्र सोळा वेळा बोलायचा आहे. त्यानंतर सोळा वेळा तुम्हाला कुबेर मंत्र बोलायचा आहे. ओम अस्य श्री कुबेर महामंत्रस्य विश्रवा ऋषी बृहती छंदः शिवमित्र श्री धनेश्वरो देवता सिद्धार्थ जपे विनियोगः. ओम वैश्रवणाय स्वाहा. ओम ह्रीं श्रीं ह्रीं श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः. हा कुबेर मंत्र तुम्हाला सोळा वेळा म्हणायचा आहे. त्यानंतर तुम्हाला नवार्णव मंत्र सोळा वेळा पठण करायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्च या मंत्राचं सोळा वेळा पठण करायचं आणि सगळ्यात शेवटी तुम्हाला आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र एक माळ घ्यायचा आहे. तर माघी पौर्णिमेच्या दिवशी एवढी सेवा तुम्हाला लक्ष्मी नारायणासाठी करायची आहे. या सेवेने घरामध्ये सुख समृद्धी येईल आणि सर्व देवी देवतांचे आशीर्वाद तुम्हाला लाभतील. तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.